देशाच्या उभारणीमध्ये आजच्या तरुणाचं महत्व, आजच्या तरुणाचं काय हे आहे त्याच्या संदर्भात दृष्टिकोन.
खूप छान. सरांनी या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे, मुद्दा दिलेला आहे.
प्रश्न विचारलाच नाही.
मुद्दा दिलेला आहे सर.
बरोबर नाही, मग यांनी प्रश्न विचारलाय, तर तुम्हाला दोघींना प्रश्न कोणी विचारले नव्हते. टाइम मॅनेजमेंट प्रश्न नाही, गोल सेटिंग प्रश्न नाही.
मुद्दा आहे. मग आता तुम्ही त्यांनी विचारलं तर मी काय?
विषय म्हणू शकता, मुद्दा म्हणू शकता. विचारलं काय?
मला सरांनी प्रश्न विचारला.
तुला शेवटचा प्रश्न विचारला.
हा, ते डान्सबद्दल प्रश्न होता.
कारण त्याच्या अगोदर डान्सिंग हा प्रश्न होता का?
विषय आहे.
नाही, विषय होता.
हा, येस, गुड.
सरांनी सांगितलेलं आहे की भारताच्या उभारणीमध्ये युवकांची काय भूमिका असली पाहिजे, युवकांचा दृष्टिकोन काय असला पाहिजे. सर्वात अगोदर सर मी सांगतो, युवकांनी असं लक्षात घेतलं पाहिजे की आपल्याला या भारताला वैश्विक आर्थिक महासत्ता बनायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला मोलाचं योगदान द्यायचं आहे. आता प्रत्येकाची विकनेस वेगळी असतात, प्रत्येकाची स्ट्रेंथ वेगळी असतात, प्रत्येकाचे एरिया ऑफ इंटरेस्ट हे वेगळे असतात. त्यामुळे मी ओव्हरऑल युवकांना सांगून या ठिकाणी इच्छितो, वेगवेगळे युवकांना जे बिझनेसमध्ये इंटरेस्टेड आहे त्यांनी टॉपचे बिझनेस केले पाहिजे, कारण की जेव्हा ते बिझनेसमध्ये प्रगती करतील ते भारताच्या नॅशनल इन्कममध्ये त्यांनी ते सहभागी होणार आणि भारताला म्हणजे पुढे नेणार ते बिझनेसच्या दृष्टिकोनातून. जे लोक म्हणजे जॉब करण्यामध्ये इंटरेस्टेड आहे त्यांनी छोट्या लेवलवर विचार नाही केला पाहिजे, हा माझा सेल्फ दृष्टिकोन आहे. म्हणजे जर तुम्हाला करायचं असेल तर IIT, NIT, MIT तशा प्रकारे तुमचा दृष्टिकोन असला पाहिजे. MBBS, MD specialisation, जेव्हा तुम्ही स्पेशलिस्ट बनतात, सर्जन बनतात, तेही खूप चांगल्या लेवलचा सर्जन बनले पाहिजे आणि वेगवेगळ्या ठिकाणी भारताला प्रेझेंट केलं पाहिजे. दुसरा एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी येतो की राजकारणात तरुणांची भूमिका. आज आपण बघतोय की बरेचसे तरुण म्हणजे शिक्षक जे शिक्षित तरुण आहे ते राजकारणात येत नाही. त्यांना मी सांगू इच्छितो की तुम्हाला राजकारणात यावं लागेल. जसं की तुम्ही JNU मध्ये बघतात की JNUचे लोक एज्युकेशन का करतात, ते प्रोटेस्ट का करतात, कारण की ते शिकलेले आहेत. जे शिकलेलं असेल ते प्रोटेस्ट करणार, ते जर का एखादी चुकीची गोष्ट होत असेल तर ते सुधारण्याचा प्रयत्न करणार. जर तुम्हाला या भारताची परिस्थिती सुधारायची असेल, आज राजकारणाची आपण दृष्टिकोन बघतोय, प्रचंड पैसा आहे राजकारणी माणसाकडे, त्यांना फक्त त्यांची खुर्ची बनवायची आहे. त्यांना बरेचसे खूप कमी राजकारणी असे आहेत जे समाजासाठी काम करतात, जे लोक कल्याणासाठी काम करतात. आणि बरेचसे राजकारणाचे तुम्ही इंटरव्ह्यू बघा, राजकारणी लोकांची एक इंटरव्ह्यू मी बघितला होता, ज्याच्यात त्याला विचारण्यात आला की तुम्ही पॉलिटिक्स का जॉईन केला आहे, त्याचं उत्तर असा होता सर की पैसा कमवण्यासाठी. असा लोकांचा दृष्टिकोन झालेला आहे. तर मी यांना विचारू इच्छितो, जे सिव्हिल सर्व्हिसेस करतात, स्टेट पब्लिक सर्व्हिस कमिशन करतात, युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन करतात, त्याच्यामध्ये ते काय सांगतात इंटरव्ह्यूमध्ये, why do you want to be an IAS, why do you want to be an IPS, why do you want to join civil services? ते म्हणतात की आम्हाला समाजासाठी काम करायचं आहे, आम्हाला लोकांसाठी काम करायचं आहे. तर लोकांसाठी समाजासाठी काम करायचं जर तुम्हाला असेल, देशाला तुम्हाला पुढे जर न्यायचं असेल तर त्याचे वेगवेगळे तुम्ही प्लॅटफॉर्म तुम्ही नेऊ शकता. त्यात तुम्ही सिव्हिल सर्व्हिसेस जॉईन करू शकता नक्कीच, परंतु जर तुम्हाला म्हणजे सिव्हिल सर्वंटला पण काय करावं लागते, जे पॉलिसीज बनतात ते त्याला इम्प्लिमेंट करावं लागते. परंतु पॉलिसी बनवणारे, बिल प्रेझेंट करणारे, लॉ बनवणारे आपल्या पार्लमेंटमध्ये बसलेले आहे. Parliament is a law making body आणि जे MPs, MLAs पार्लमेंटचे मध्ये बसलेले असतात ते लॉ बनवतात. तर तुम्ही शिक्षित जेव्हा मुलं असेल त्यांना भारताची नॅशनल इन्कम समजते, त्यांना हे मीडियाटायझेशन ऑफ पॉलिटिक्स समजते. आज मीडियाटायझेशन ऑफ पॉलिटिक्स प्रचंड प्रमाणाने वाढलेलं आहे सर. प्रत्येक म्हणजे मीडिया म्हणजे पॉलिटिक्स, पॉलिटिकल लोकांनी मीडियांना हातात घेतलेलं आहे आणि ते त्यांचेच गुण गातात. फार कमी असे यूट्यूब चॅनल्स आहे आणि फार कमी असे हे अँकर्स आहे जे मीडियाचे आणि राजकारणाचे विरोधात बोलतात. जर तुम्हाला फील होत असेल की काहीतरी आपल्या देशात वेगळं घडते, बरेचसे चांगल्या गोष्टी घडत आहे, मी मान्य करतो, परंतु ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला वाटते की चुकीची गोष्ट होतोय तर तुम्ही फक्त त्याचा विचार करू नका, त्याच्या परिस्थिती बदलण्यासाठी तुम्ही काय करू शकता इंडिव्हिज्युअल लेवलवर, याच्यावरती मुलांनी विचार केला पाहिजे. आणि जे कोणत्या फील्डमध्ये तुमचा इंटरेस्ट असेल, ते राजकीय फील्डमध्ये असो, खूप चांगली भूमिका तुम्ही निभावू शकता राजकारणात येऊन सुद्धा. आणि लोकांना सुद्धा मी सांगू इच्छितो की तरुणांना, विशेषतः सुशिक्षित तरुणांना तुम्ही राजकारणात संधी दिली पाहिजे, कारण की त्याने अभ्यास केलेला असतो, त्याला नॅशनल इन्कम समजते, त्याला पॉलिटिक्स समजते आणि त्याला मॅथमॅटिक्स समजते, त्याला बिझनेसची गोष्टी समजते, सगळे गोष्टी त्याला समजतात, त्याला फॉरेन अफेअर्स समजतात. जे विद्यार्थी UPSCचा अभ्यास करतात त्यांना अवघ्या जॉग्राफी, हिस्ट्रीपासून, सायन्सपासून सगळ्या गोष्टी समजतात. इंटरनॅशनल लेवलवर कोणत्या प्रकारचं पॉलिटिक्स होतोय, नॅशनल लेवलवर कोणत्या कोणत्या प्रकारचं पॉलिटिक्स होतोय, त्याचा एखादा इंडिव्हिज्युअलवर कशा प्रकारचा प्रभाव होतोय, हे सगळ्या गोष्टी त्यांनी विचारलेल्या असतात, परंतु त्यांना प्लॅटफॉर्म या ठिकाणी भेटत नाही आहे. त्यामुळेच मी सर्वांना सांगू इच्छितो की जे कोणतेही सुशिक्षित मुलं जर कोणत्याही माध्यमातून या देशाला एका महासत्ता बनवण्याचा प्रयत्न करत असेल तर सर्वांनी त्यांची साथ दिली पाहिजे आणि विशेषतः युवकांना इंडिव्हिज्युअल लेवलवर हे विचार केला पाहिजे की नक्कीच आपल्याला या भारताला एक वैश्विक आर्थिक महाशक्ती बनायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला आपल्याला योगदान द्यायचं आहे.
नाही.